वणी येथील मराठा विद्याप्रसारक समाजाचे कर्मवीर रावसाहेब थोरात कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय येथे अर्थशास्त्र विभाग आणि कृषी उत्पन्न बाजार समिती दिंडोरी उपबाजार समिती यांच्या संयुक्त विद्यमाने एकदिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी प्रमुख वक्ते म्हणून दिंडोरी बाजार समितीचे संचालक गंगाधर निखाडे हे उपस्थित होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून ओझरखेडचे सरपंच सतीश जाधव, आचार्य डॉक्टर SN Shinde, अर्थशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर RT Ayre, उपप्राचार्य doctor YM Salunke, doctor RR Chavan, राज्यशास्त्र विभागाचे प्रमुख प्राध्यापक SB Lokhande, doctor JD Pawar, UB Deshmukh उपस्थित होते. कृषी उत्पन्न बाजार समिती ही भारतातील राज्य सरकारांनी स्थापन केलेली पणन महामंडळाअंतर्गत स्थापन झालेले एक विपणन मंडळ आहे, जी मोठ्या किरकोळ विक्रेत्यांकडून होणाऱ्या शोषणांपासून शेतकऱ्यांचे संरक्षण करण्यासाठी तसंच शेती ते किरकोळ किंमत प्रसार अतिउच्च पातळीवर पोहोचू नये याची खात्री करण्यासाठी स्थापन केली आहे. बाजार समितीमधील विपणन आणि व्यवस्थापन पद्धती, त्यातील दोष दूर करण्यासाठी उपाय, बाजार समिती अंतर्गत शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या सोयी सुखसुविधा, बाजार समितीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या रोजगाराच्या उपलब्ध संधी या विषयांवर मान्यवरांनी मार्गदर्शन केलं. Disha news bureau, Nashik.